नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी योगेश मोडक, Geolife ॲग्रीटेक प्रायव्हेट लिमिटेडचा प्रतिनिधी. आज आपण आलेले आहोत जालना जिल्ह्यातील धावडा या गावी. अं, जवळजवळ पाच एकरचा गोदावरी या व्हरायटीचा प्लॉट आहे तुरीचा. अं, तर अं, थोडक्यात आपण शेतकऱ्याचा परिचय घेऊ. साहेब.
नमस्कार, अ, मी शिवाजी मोकासरे, गाव दावडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आम्ही गोदावरी व्हरायटीचा प्लॉट लावलेला आहे आणि प्लॉट खूप चांगल्या रीतीने आलेला आहे.
हा. आपण Geolife जे जे आहे ते फुलमिल सिरीज टोटल या प्लॉटला गेलेली.
रिझल्ट आपण याला फुलबेल सिरीजचे वापरलेले आहे. त्याचे रिझल्ट पण खूप छान आहे. आता आपण सध्याच्या कंडिशनला प्लॉट बघतोय. प्लॉट खूप चांगल्या कंडिशनमध्ये, फुलरिंग वगैरे चांगलं आहे आणि फळांची संख्या पण खूप चांगली आहे.
फळधारणा पण पाहू शकता तुम्ही. याला आता स्टार्टिंग पासून आपला ब- भेसळ डोसासोबत फुलमिल रूट म्हणून गेलेला आहे. त्यानंतर जे आहे ते फुलमिल सॉईल हेल्थ म्हणून गेलेलं आहे. त्यानंतर फुलमिल ग्रो म्हणून गेलेला आहे. Geolife फुलमिल ग्रो म्हणून गेलेला आहे. त्यानंतर Geolife फुलमिल फ्लावर म्हणून अ, एक स्प्रे झालेला आहे. आता इथून पुढे आपण Geolife फुलमिल फ्रूटची यांना आता स्प्रे देणार आहे. तरी तुम्ही सध्या कंडिशन पाहू शकता प्लॉटची कशी आहे आणि जवळजवळ यांना किती उत्पादन अपेक्षित आहे साहेब तुम्हाला?
एकरी पंधरा क्विंटलचं उत्पादन मिनिमम मला आवरेज.
या एकरी आहे ते पंधरा क्विंटलचं यांची अपेक्षा आहे. पंधरा क्विंटलच्या वर यील्ड ऑटोमॅटिकलीच आहे. तुम्ही सध्या पाहू शकता फळधारणा वगैरे पूर्णपणे फुलमिल सिरीज वापरलेली आहे. ब्रांचिंग वगैरे आणि जे आहे ते विल्टिंगचं प्रमाण म्हणलं तर मर रोग जे आहे ते कुठेही प्लॉटमध्ये दिसत नाही. तरी अवश्य Geolife प्रोडक्ट वापरा. धन्यवाद.